निवडणुकीनंतर चंद्रपूर जिल्ह्यात रक्तटंचाईचे सावट. विधानसभा निवडणूक, त्यापूर्वी दिवाळी, त्यामुळे रक्तदान शिबिरांचे प्रमाण कमी झाल्याने शहरात काही प्रमाणात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. शासकीय तसेच खासगी रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा अपुरा साठा असून रुग्णांच्या नातेवाईकांना रक्तासाठी धावाधाव करावी लागत आहे. रक्त नसल्याने गरज पडल्यास डोनर आणा आणि रक्त मिळवा अशीच परिस्थिती आहे. यावर्षी विधानसभा निवडणुकीमुळे प्रत्येकजण व्यस्त असल्याने रक्तदान शिबिरांचे प्रमाण कमी झाले आहे. दरवर्षी दिवाळीनंतर रक्ताचा तुटवडा निर्माण होतो. यावर्षी हा तुटवडा जास्त प्रमाणात जाणवत असल्याची माहिती मिळाली आहे. यंदा ऐन दिवाळीत विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. शहरात राजकीय पक्ष आणि कार्यकर्त्यांकडून रक्तदान शिबिरांचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले जाते. यंदा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही शिबिरे कमी झाली आहेत. त्यामुळे शहरासह जिल्हाभर रक्ताची टंचाई जाणवत असल्याची माहिती आहे. सध्या मागणीच्या तुलनेत यातील निम्मे रक्त संकलन होत आहेत. त्यामुळे रक्तदात्यांना रक्तदान करण्याचे आवाहन डॉक्टर मिलिंद झाडे यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
सध्या ब्लड बँकेत रक्ताचा साठा कमी प्रमाणात असल्यामुळे, रुग्णांना रक्त वितरण नीट होत नसल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ सुरू आहे. त्यामुळे आपल्या शहरातील मंडळे, सामाजिक संस्था, जिम अथवा व्यायामशाळा व युवा रक्तदानांना आव्हान आहे की आपण मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचे आयोजन करून ब्लड बँकेला सहकार्य करावे, जेणेकरून रुग्णाच्या नातेवाईकांची गैरसोय होणार नाही आणि योग्य वेळात रुग्णांना रक्त मिळाल्यामुळे त्यांच्यावर योग्य ते उपचार होण्यास मदत होईल. तरी सर्व रक्तदात्यांना आव्हान आहे की समोरील नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रक्तदान करावे. इमर्जन्सी असल्यामुळे आम्ही काही व्हॉलंटरी डोनरला स्वतः कॉन्टॅक्ट करून त्यांना इथे ब्लड बँकेमध्ये बोलवत आहोत आणि असे जे युवक आहेत ते येऊन इथे स्वतःच्या इच्छेने ब्लड डोनेशन करत आहेत. सध्या स्थितीमध्ये आम्ही असं काही परराज्यातून ब्लड बोलवलं नाही, पण इतर जिल्ह्यातून आम्ही कधी जर गरज भासली, इमर्जन्सी असल्यास आम्ही त्यांच्याकडून मागवतो.